नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पालकाची पातळ भाजी ही रेसिपी बघणार आहोत. तर आता या ठिकाणी मी एक पालकाची जुडी निवडून घेतलेली आहे आणि आता पावसाळा असल्यामुळे हे पालकाचे एक ना एक पान आपल्याला पाहून घ्यावे लागते. तर बघा मैत्रिणींनो, आता हे पालक आपण निवडून घेतलेला आहे आणि आता हा आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. तर अगोदर मिठाच्या पाण्यामध्ये तो भिजवून ठेवायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायचा दोन तीन पाण्याने, जेणेकरून सर्व जंतू त्यावरचे पावसाळ्यामध्ये खूप त्याच्यावर माती बसलेली असती, त्यामुळे हा पालक स्वच्छ धुवूनच घेत घेत घ्यायला पाहिजे. तर बघा आता आपला पालक धुवून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये काय काय टाकणार आहोत ते बघा. आता या ठिकाणी मी पाच सहा हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तर आता आपण हे बारीक चिरून घेणार आहोत. आता यामध्ये लसूण आणि मिरची याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणताही मसाला वापरायचा नाही आहे. आता या ठिकाणी मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, लसूण चिरून घेतलेला आहे. आता या ठिकाणी मिरच्या मी जाड जाडच चिरलेल्या आहे, कारण मुलांच्या तोंडात जाऊ नये म्हणून ते आपल्याला निवडून टाकता येतात, त्याच्यामुळं त्या मी जाडच चिरलेले आहे. तर बघा आता या ठिकाणी मी हा पालक चिरून घेतलेला आहे. आता हा पालक फार बारीकही चिरायचा नाही आहे, कारण आपल्याला ह्या पालकाला शिजवूनच घ्यायचा आहे, त्याच्यामुळं थोडासा जाडसरच चिरून घ्यायचा आहे. आता पालक चिरून घेतल्यामुळं पटकन शिजतो, पालक हा लवकर शिजतो, पण मग चिरून घेतल्यामुळं हा जास्त लवकर शिजला जातो. आणि आता गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये पालक बुडेल एवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी घ्यायचं नाही. आणि त्यामध्ये आपल्याला आता मीठ टाकून हा पालक उकळून घ्यायचा आहे. आता या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण आता हे चिरलेला पालक टाकून घेऊया. तर चला आता आपण हा चिरलेला पालक त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण यामध्ये पालक टाकून घेऊया आणि तो शिजवून घेऊया. तर बघा आता हा आपण शिजायला टाकलेला आहे. आणि आता आपण याला शिजवून घेऊया. दोन तीन मिनिटांमध्ये पालक हा चांगला शिजला जातो. आता हा दिसायला भरपूर दिसतो, पण शिजल्यानंतर पालेभाज्या कमी होत असतात. आता हे पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता पालक आता आपला शिजत. आणि आता काय करायचं, याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आणि झाकण ठेवून आपण परत याला दोन तीन मिनटं चांगलं शिजवून घेऊया. आता हा पालक बघा आपला छान शिजलेला आहे.
आणि आता आपलं थंड करायला ठेवलेलं आहे आणि आता एका बाउलमध्ये तो काढून घेतलेला आहे. आता हा पालक थंड झालेला आहे आपला. आता यामध्ये आपल्याला एक चमचा भरून बेसन पीठ टाकायचं आहे. एक चमचाच बेसन टाकायचं, जास्त टाकायचं नाही. एक चमचा बेसन टाकल्यानंतर आता हे आपल्याला व्यवस्थित, आणि आता यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेणार आहे, कारण पालकामध्ये आंबटपणा असल्याशिवाय त्याचं आपल्याला जीव त्याच्यापासून आपल्याला जीवनसत्व जे असतात ते मिळत नाही, त्याच्यामुळे त्याला आंबटपणा थोडा पाहिजे. तुम्हाला जर टोमॅटो आवडत असतील तर तुम्ही टोमॅटो प्युरीसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आता या ठिकाणी मी यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे आणि आता आपण ते व्यवस्थित पालक एकजीव करून घेऊया. आता पालक आणि जे पीठ टाकलं आहे ते आपण मिक्स करून घेऊया सगळं. तर बघा आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. आणि आता फोडणी करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये मोहरी टाकलेली आहे, थोडे जिरे टाकलेले आहे आणि आता आपण लसूण मिरची त्याच्यामध्ये टाकून अगदी लालसर होईपर्यंत या फोडणीमध्ये लसूण मिरची आपल्याला करून घ्यायची आहे. लसूण आणि मिरची अगदी लालसर होईपर्यंत ठेवायची आहे. बघा आता आपण हे मिरची आणि लसूण थोडासा परतून घेणार आहोत. आता जेवढी फोडणी चांगली कडक बसते तेवढी भाजीला टेस्ट छान आहे. आता बघा आपला लसूण असा लालसर झालेला आहे. त्यामध्ये मी एक अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि थोडासा हिंग टाकलेला आहे. आणि आता आपण जी भाजी एकजीव करून ठेवली आहे ती त्यामध्ये आपण टाकून घेऊया. त्यामध्ये पीठ मिक्स केलेली भाजी आपण त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि त्याच्यात दुसरी कोणताही मसाला यामध्ये टाकायचा नाही, फक्त लसूण मिरचीचा आपण वापर केलेला आहे, त्यामुळे ॲसिडिटी पण होत नाही. तर बघा आता यामध्ये आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. अगदी अशी टेस्टी ही भाजी तयार होते. आणि आता याला आपण उकळी आणूया. अगदी ते छान फोडणी बसली आहे या भाजीला. आणि आता यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. आणि आता ही दोन तीन मिनटं आपल्याला उकळून घ्यायची आहेत. आपली भाजी रेडी झाली. तर बघा दोन तीन मिनटं उकळल्यानंतर मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे भाजी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी लागते अशी भाजी. धन्यवाद.